नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
प्रशासन सज्ज. दहावीचे 20,000 तर बारावीचे 22,000 परीक्षार्थी परीक्षा देणार. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या यंदाच्या दहावी व बारावीच्या परीक्षांसाठी वाशिम जिल्ह्यात प्रशासन सज्ज झालंय. परीक्षा पूर्णतः कॉपीमुक्त वातावरणात पार पाडण्यासाठी कडक उपाययोजना राबवण्यात येते आहे. यंदा दहावीच्या परीक्षेसाठी 20,056 तर बारावीच्या परीक्षेसाठी 22,369 विद्यार्थी प्रविष्ट झालेत. एकूण 42,000हून अधिक विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. मंडळाच्या निर्देशानुसार बारावीची लेखी परीक्षा 10 फेब्रुवारी ते 18 मार्च 2026 या कालावधीत तर दहावीची परीक्षा 20 फेब्रुवारी ते 18 मार्च 2026 दरम्यान पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागानं परीक्षेचे नियोजन युद्धपातळीवर सुरू केलं आहे. परीक्षा केंद्रांवरील बैठक व्यवस्था, सुरक्षा, वीज पुरवठा, आवश्यक भौतिक सुविधा यांची तपासणी केली जाते. कोणत्याही प्रकारची अडचण निर्माण होऊ नये यासाठी प्रशासन सतर्क आहे. दहावी व बारावीच्या परीक्षा कॉपीमुक्त पार पाडण्यासाठी सर्व परीक्षा केंद्रांवर सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात येत आहेत. सीसीटीव्हीच्या माध्यमातून परीक्षार्थींवर करडी नजर ठेवली जाणार आहे. गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी महत्वाची उपाययोजना ठरणार आहे. दहावीच्या परीक्षेसाठी जिल्ह्यातील 88 केंद्रांवरील 835 वर्गखोल्यांमध्ये तर बारावीच्या परीक्षेसाठी 74 केंद्रांवरील 830 वर्गखोल्यांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याची प्रक्रिया सुरू आहे. विशेष म्हणजे वाशिम जिल्ह्यात दहावीचे 19 आणि बारावीचे 28 असे एकूण 47 उपद्रवी परीक्षा केंद्र आहेत. या केंद्रांवर विशेष लक्ष केंद्रित करण्यात येणार आहे. या ठिकाणी कोणताही गैरप्रकार घडू नये त्यासाठी अतिरिक्त दक्षता, कडक तपासणी आणि विशेष पथकांची नियुक्ती करण्यात येणार आहे. मागील वर्षीप्रमाणे यंदाही राज्य मंडळाच्या वतीनं कॉपीमुक्त अभियान राबवण्यात येत असून त्याची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या सूचना देण्यात आल्या. परीक्षा काळात अखंडित वीज पुरवठा राहावा यासाठी प्रत्येक परीक्षा केंद्रावर जनरेटर किंवा इन्व्हर्टरची पर्यायी व्यवस्था ठेवण्याच्या सूचना प्रशासनाने दिल्या. तसेच वर्गखोल्यांमध्ये पंखे, दिवे, फर्निचर यासह सर्व आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध आहेत की नाहीत याचीही तपासणी करण्यात आली आहे. माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या निर्देशानुसार माध्यमिक शिक्षणाधिकारी मंगल दुबे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व उपाययोजना राबवण्यात येत असल्याची माहिती उपशिक्षणाधिकारी आकाश आहाळे यांनी दिली. एकूणच यंदाच्या दहावी व बारावीच्या परीक्षा पारदर्शक, सुरळीत आणि कॉपीमुक्त वातावरणात पार पाडण्यासाठी प्रशासन पूर्णपणे सज्ज झाल्याचं चित्र वाशिम जिल्ह्यात दिसून येत आहे.